महाराष्ट्रातील अग्रगण्य पतसंस्था चिपळूण नागरी सहकारी पतसंस्था लिमिटेड, चिपळूण. आकर्षक ठेव आणि कर्ज योजनांसाठी नजीकच्या शाखांशी संपर्क साधा. फोन 0231 253 2406 व 253 4406.
गेल्या निवडणुकीमध्ये आपण सगळ्यांनी काम केलं महायुतीचं. ज्यांना निवडून दिलं त्यांना मतं द्या म्हणून सांगायला हळवणकर साहेब होते, मी होतो, तुम्ही सगळे होता. आता त्यांना आपण सोडलं नाही, ते सोडून गेले. आपण त्यांना सोडणार नव्हतो, पण सोडून ते गेले. पण त्यांचा गुणच तो आहे. पहिल्यांदा अपक्ष, मला प्रस्थापितांच्या विरोधामध्ये लढाई लढायचे, दुसऱ्यांदा मोदी लाटेवर, तिसऱ्यांदा प्रस्थापितांच्या खांद्यावर. पक्ष बदललं, चिन्ह बी बदललं. पहिल्या निवडणुकीत वेगळं चिन्ह होतं, दुसऱ्या वेगळं होतं, आता तिसऱ्या वेगळं आहे. म्हणजे त्या चिन्हाला बी कळलं, ह्यो बदलल तसं आपण बदलत जायचं. हे शेतकरी नेते म्हणत आहेत की मला मोदीला हटवायचं आहे. मलाही हटवायचं आहे म्हणजे आश्चर्य वाटतंय. हटवायला 272 खासदार लागतील, ह्यो एकटा जाणार. तिथं काय छपराला मेडकं द्यायचं आहे का? आपण केवढा घास केवढा. आणि शेतकरी नेता एवढं भाजपचं वाईट का वाटायला लागलं? कारण काही नाही, मी मंत्री झालो, माणसं माझ्याकडे यायला लागली आणि गडी केंद्रात मंत्री झाला नाही म्हणून आई शपथ वाईट वाटलंय, दुसरं काही नाही. अरे शेतकऱ्यासाठी लढे आम्ही दिले, अनेक कार्यकर्त्यांनी दिले, पण ह्यांच्या जवळनं बाहेर माणूस गेला र गेला की तो बाद, वाईट, अतिवाईट, अप्रचार. कारण अप्रचारामध्ये ते माहीर आहेत. पण अफवा सोडायला एक कंप आहे, अजून बाहेर पडलेलं नाही, आता बाहेर पडेल आठवडाभरात. भाकरी बांधून बाहेर पडती ती, त्यांची आयडियाच आहे. कारण मला माहित आहे ना, त्या शाळेतला मीच मुख्याध्यापक होतो. बरं, ज्यांनी तुम्हाला मारलं त्यांच्या जवळ गेलाय तुम्ही, ह्याचा अर्थ तुम्हाला तिने मारलंच नव्हतं. काय निवडणुकीमधली भाषणं असायची हो. आवाडे आणला मी गाडल्याशिवाय राहणार नाही. आम्हाला वाटायचं वामनानंतर ह्योच गडी आहे. आवाडे साहेबांना सुद्धा माझी विनंती आहे, लय वाईट तुम्हाला बोललं तर. तुमचं काय आहे आम्हाला खरंच माहित नव्हतं, तेच सांगित होतं. सूतगिरण खाल्ली या, बँक खाल्ली या, कापड उद्योगात अनुदान आणून हाणले ते लय सांगायचं. आणि मी निवडून गेलो सगळं बाहेर काढणार आहे. आवाडे साहेबांना सुद्धा आत्म मनातनं राग आहे. मला एकदा ते म्हणले, मलाही सदाभाऊ राग आहे, गडी रिंगणात येऊन दे दाखवतो.
शेवटी माणूस काय इसारतय का हो हे बोललेलं? आवाडे साहेब तर कसं इसारतील? ही निवडणूक जनता विरुद्ध नेते अशी ही निवडणूक आहे. सगळे कारखानदार, सगळे पैसेवाले एका बाजूला झालेले आहेत. इथला टेक्स्टाईलचा प्रश्न असेल, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असेल, तरुणाच्या हाताचा प्रश्न असेल, माय माऊलीला रोजगाराचा सन्मानाचा प्रश्न असेल, आणि हे सगळे प्रश्न जर सोडवायचे असतील तर खऱ्या अर्थानं या देशाला सन्मान देणाऱ्या पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या पाठीशी आपण सह्याद्रीचा कोट करून उभा राहूया.
आजच आमचे लाईव्ह मराठीचे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.